2 महिन्यापूर्वी Sanjay Raut साहेबांनी सांगितलं होतं की बाबा, आम्ही Maha Vikas Aghadi नाही झालं तरी आम्ही जे आहे ते एकटे इलेक्शनमध्ये जाऊ, आम्ही स्वतःच्या जे आहे त्या याच्यामध्ये जाऊ, कारण स्थानिक स्वराज्य पातळीचं इलेक्शन आहे आणि याच्यामध्ये आम्ही एकटे जाऊ शकतो, ही भूमिका त्यांनी मांडली होती. आणि सातत्याने 2 महिन्यापासून मी जसं काल पण सांगितलं की दोन्ही भावांनी एकत्र आले तर आम्हाला त्यांना आम्हाला शुभेच्छा देतो, पण या माध्यमातून जे आहे आमच्याशी चर्चा व्हायला पाहिजे होती. Congress पक्ष आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सातत्याने ज्या ज्या वेळेला आम्ही अलायन्स केली त्या त्या वेळेला आमचा कॉमन मिनिमम प्रोग्राम राहिलेला आहे. इंडिया अलायन्सशी असेल किंवा Maha Vikas Aghadi असेल, आमचा संविधान धागा धरून आम्ही कॉमन मिनिमम प्रोग्राम त्या ठिकाणी करण्याचं काम केलेलं आहे. आणि आम्हाला अशी अपेक्षा आहे की येणाऱ्या काळामध्ये मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन हे सर्वांना बरोबर घेऊन केलं गेलं पाहिजे, कारण मुंबई ही असं शहर आहे की ज्याच्यामध्ये देशामधले सगळ्या राज्यामधले लोक या ठिकाणी असतात आणि मुंबईच्या विकासामध्ये प्रत्येकाचा हातभार आहे. त्यामुळे दडपशाही करणारं किंवा कायदा हाती घेणाऱ्या लोकांबरोबर आम्ही जाऊ शकत नाही, जी आमची भूमिका आहे. आमचे नेते जननायक आदरणीय Rahul Gandhi जींनी भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून लोकांना जोडण्याचं काम केलं, प्रेम देण्याचं काम केलं. आमची अपेक्षा तीच आहे की मुंबईच्या प्रश्नावरती यावेळी इलेक्शन व्हायला पाहिजे. मुंबईचे इलेक्शन हे प्रांत, धर्म, भाषा, जात या विवादामध्ये न पडता मुंबईकरांना होणारा त्रास, जसं मी काल पण सांगितलं की CNGमुळे 3-4 दिवस झाला मुंबईकरांना जो त्रास सहन करावा लागत आहे. आज मुंबईमध्ये आपण बघतो घनकचरा व्यवस्थापनाचं त्या ठिकाणी बरोबर नाही आहे, लोकांना वेळेवर त्या ठिकाणी बघितलं तुम्ही जर बघाल तर ट्रॅफिकमुळे लोकांना वेळेवर पोचता येत नाही आहे. ही खूप मोठ्या समस्या आहेत. प्रदूषणामध्ये मुंबईचा नंबर आज जगामध्ये दुसऱ्या तिसऱ्या नंबरला गेलेला आहे आणि हे आपल्या सगळ्यांसाठी मोठ्या चिंताजनक गोष्ट आहेत. आणि त्यामुळे मुंबईच्या प्रश्न जे मूलभूत प्रश्न आहे, जी शाळा आहे, म्हणजे शिक्षण आहे किंवा आरोग्य आहे किंवा स्वच्छता आहे, पाणी आहे, या विषयावरती येणाऱ्या काळामध्ये बोललं गेलं पाहिजे. मुंबई महानगरपालिकेमधल्या असलेल्या भ्रष्टाचाराबद्दल येणाऱ्या काळामध्ये आम्ही सातत्याने बोलण्याचं काम करत आहोत आणि मागील काळामधल्या संदर्भामध्ये सांगण्याचं आम्ही सातत्याने काम करत आहोत. त्यामुळे आम्ही हे इलेक्शन मुंबईकरांचा आवाज म्हणून लढणार आहोत.
ताई, निवडणुकीपूर्वी जरी तुमचा अलायन्स होत नसला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.